आणि नमस्कार, चौकट राजा न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आताच मी वेहळगाव पळाशी सावरगाव मार्गे करजगावला गेलो होतो आणि आई दादा आलेले होते इकडे. दादांची तब्येत बरी नव्हती आणि मग थोडा दवाखाना वगैरे केला. आईला दवाखान्यात दाखवलं, वडिलांना दवाखान्यात दाखवलं. वडिलांची तब्येत एकदम चांगली झाली. आणि गावाकडे लक्ष्मणच्या इथे काही कार्यक्रम होता आणि वीस एक दिवस झाले आणि दादा म्हणे आता मला जायचं आहे, नंतर मग एक दीड महिना येतो आम्ही सागरच्या लग्नाच्या वेळेस, तर आम्हाला पोचून दे. आणि मग आईदादांना घेऊन छानपैकी वेळगावला गेलेलो आहे. भरपूर असा पाऊस त्या ठिकाणी झालेला होता आणि रस्ते वगैरे खराब होते, परंतु तशाच रस्त्याने आम्ही पुढे गेलेलो आहे. सावरगाव, वेहळगाव आणि हातगावला गेलेलो होतो. वाल वाल्मिक भाऊची सासू एक्सपायर झालेले आहेत आणि तसं दा
आंबाड्याची भाजी आणि भाकरी करेल मी.
मग गाडीबिडी आहे का गं?
काय माहिती दिसत नाही मागं वाटत येत नाही. त्याच्यामध्ये फुलं दोन चार फॅन आणल्या का?
आणि पुढे मग करजगावला गेलेलो आहे आणि संध्याकाळी परत तिथून निघालेलो आहे चार वाजता.
अतिशय अवघड आहे ग.
छानपैकी आम्ही निफाड वगैरे मार्गे आलेलो आहे.
सुद्धा भारी.
पाऊस चालू होता आणि वेहळगाव पळाशी सावरगाव मार्गे जाताना देश नदी, मन्याड नदी छान छान खळखळ वाहत होती, रस्त्याने पाणी वाहत होतं. शेती थोडी उपळली आहे तिकडे खटकाळ जमीन असल्यामुळे.
हम्म?
आणि मग करजगाववरून निघालेलो आहे दुपारी चार वाजता आणि नाशिकला आलेलो आहे.
अरे वा.
आईदादांना थोडं वीस पंचवीस दिवस झाले का मग थोडं करमत नाही तिकडे गावाकडे. त्यांचे लहान बंधू आहे रामभाऊ तात्या, तसंच भाचे आहेत आणि त्यामुळे थोडंसं चालतात फिरतात आणि भेट घेतात, त्यामुळे त्यांना मोकळं मोकळं वाटतं. आईचं गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्या तर पाच सहा महिने झाले, चांगल्यापैकी फरक पडलेला आहे. आणि आई थोडीशी आता स्वयंपाक वगैरे करत आहे. तसंच घरकामाला म्हणजे एक बाईसुद्धा ताई येते आणि आई फक्त स्वयंपाक करते उभं राहून, त्यामुळे त्यांना तिकडे बरं वाटतं जरा थोडंसं. आता लवकरच सागरचं लग्न आहे. आईला दादांना सांगितलं आहे निम्या रात्री फोन करा, मी तुम्हाला घेण्यासाठी कधीही येईल ताबडतोब.
आणि पुढच्या महिन्यात त्यांना घेऊन पंढरपूर वगैरे सुद्धा मी जाणार आहे. तर छानसा हा व्हिडिओ आहे. या आठवणी असतात आणि यूट्यूबच्या द्वारे छान छान आपल्याकडे सेव्ह असतात आणि त्या दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. तुम्ही सबस्क्राईब करा, नका करू, मला काही इन्कम म्हणून हे व्हिडिओ मी टाकत नाही. फक्त एक मला जे आवडतं ती गोष्ट मी करतो आणि ती आपणासाठी दाखवतो. आनंदी राहा, उत्साही राहा, छान छान राहा, काम करत राहा, कष्ट करत राहा, हसत राहा, खेळत राहा, सर्वांशी चांगले राहा. Bye bye. आणि वेळगावला पोचलेलो आहोत. घर आमच्या साडूंचं शेतामध्ये आहे, वस्ती आहे, बंगला आहे मस्त मोठा. आणि मग बघा या रोडने चाललेलो आहे, परंतु एवढा मुसळधार पाऊस झालेला आहे की सर्वत्र शेतात पाणीच पाणी आहे. कांद्यासाठी वावर तयार करून ठेवलेलं आहे. बघा मक्का वगैरे किती भारी आहे, पीक लय भारी, खूप छान छान आहे. आणि बघा मला वाटतं हा मन्याड मन्याड आहे आणि मन्याड नदीवरचं बघा न वरून दिसणारं हे दृश्य अतिशय सुंदर आहे.
हे पाणी बघितल्यावर इतकं छान वाटत होतं, असं वाटत होतं गाडी थांबवून घ्यावी आणि मस्त मस्त या पाण्यामध्ये आंघोळ करावी. इतकं छान होतं आणि खरं निसर्गाचा आनंद मग घेता येतो. परंतु आईदादा होते, आईदादा म्हणे अरे तुम्हाला परत नाशिकला जायचं आहे, थांबू नका, वेळ वाया घालू नका, रात्री अंधार होईल परत पोचण्यासाठी. आणि या ठिकाणी मासे वगैरे देखील काही नागरिक पकडत होते. खूप छान असं दृश्य होतं.
जाताना लासलगावला मस्त मस्त सकाळी नऊ वाजता नाश्ता झालेला आहे. फाफडा, मुगाची भजी, मीराने खाल्लाय पाववडा, दादांनी खाल्ला पाववडा आणि ढोकळा आणि आई आणि मी मूकभजी.